नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्यासमोर dhyasvardicha ACADEMY YouTube channel पाहतो मित्रांनो. महत्त्वाच्या घडामोडी मित्रांनो, आज तारीख आहे 26 नोव्हेंबर आणि 26 नोव्हेंबर मित्रांनो तुम्हाला सर्वांना गुड मॉर्निंग मित्रांनो. सर्वांचा दिवस सुंदर आणि चांगला जावो मित्रांनो. आज 26 नोव्हेंबरचे आपण टोटली 20 प्रश्न जे महत्वाचे आहेत पाहतो मित्रांनो. रोजचे 20 प्रश्न आपण पाहत असतो मित्रांनो. जर आपण चॅनलला नवीन असाल तर नक्की चॅनल सबस्क्राईब, लाईक आणि सर्वांना शेअर करा. ठीक आहे, आजचा दिवस खूप महत्वाचा आहे कारण भारतीय संविधान दिन आपण साजरा करतो. 26 नोव्हेंबर आपल्या देशाची संविधान स्वीकृत झालं होतं 26 नोव्हेंबर 1949 रोजी, म्हणून आपण आजचा दिवस भारतीय संविधान दिन म्हणून साजरा करतो. आणि मित्र हो, सर्व भारतीयांना माझ्याकडून संविधान दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा मित्रांनो. ठीक आहे, आज आपण सुरू करू. पहिला प्रश्न आपला, पंतप्रधान मोदींना नुकताच जागतिक शांतता पुरस्कार कुठे मिळाला? तर अमेरिकेमध्ये मिळालेला आहे. तर काय सांगता येईल, ऍक्च्युली पाहायला गेलं 22 नोव्हेंबर रोजी PM Modi यांना त्यांच्या अनुपस्थितीत अमेरिकेत जागतिक शांतता पुरस्कार प्रदान करण्यात आला. कोण देतं? वॉशिंग्टन ॲडव्हेंटिस्ट युनिव्हर्सिटी आणि Association of Indian American Minorities या संघटनेने संयुक्तपणे doctor Martin Luther King Junior जागतिक शांतता पुरस्कार प्रदान करण्यात आला. समाजात शांतता प्रस्थापित करण्यासाठी आणि अल्पसंख्याकांच्या हिताचे रक्षण करण्यासाठी केलेल्या प्रयत्नांसाठी PM Modi यांना हा पुरस्कार देण्यात आला. ऍक्च्युअली ते उपस्थित नव्हते, अनुपस्थित हा पुरस्कार दिला गेला PM आपल्या देशाचे माननीय श्री नरेंद्रजी मोदी यांना. ठीक आहे, दुसरा प्रश्न, कोणत्या संस्थेने अलीकडे State of the World Children 2024 अहवाल प्रसिद्ध केला आहे? तर ऑब्व्हियसली चिल्ड्रन जर म्हटलं तर युनिसेफ लक्षात ठेवा. युनिसेफमध्ये सी आहे, सी म्हणजे चिल्ड्रन आहे, लक्षात ठेवा. युनिसेफने हा अहवाल प्रसिद्ध केला आहे. काय आहे आपण थोडं पाहूया याच्याबद्दल. अलीकडेच युनायटेड नेशन चिल्ड्रन्स फंड ने State of the World Children 2024 अहवाल जारी केला. याचे शीर्षक आहे बदलत्या जगात मुलांचे भविष्य. ठीक आहे, या अहवालात म्हटले की 2050 पर्यंत भारतातील मुलांची संख्या आणि लोकसंख्या 106 दशलक्षाने कमी होऊन 350 दशलक्ष होईल, जी जगाच्या 14.9% असेल. जगाच्या किती मित्रांनो, जरी लोकसंख्या कमी झाली तर जगाच्या 14.99% लोकसंख्या असेल भारतामध्ये मुलांची, लक्षात ठेवा. हा अहवाल प्रसिद्ध केलेला आहे. पुढे तिसरा प्रश्न, भारतीय फलंदाज हा टिंबटिंब T20 क्रिकेटमध्ये सलग 3 डावा शतके झळकवणारा पहिला खेळाडू ठरला आहे. लक्षात ठेवा, सलग 3 शतके म्हणजे पहिला खेळाडू ठरला आहे टिळक वर्मा. लक्षात ठेवा, टिळक वर्मा हा पहिला खेळाडू आहे जो T20 क्रिकेटमध्ये सलग 3 डावात शतके मिळवलेला आहे. ठीक आहे, काय खासियत पाहूया. भारतीय फलंदाज टिळक वर्मा T20 क्रिकेटमध्ये लक्षात ठेवा, ठीक आहे, 3 डावात 3 डावात शतके झळकवणारा पहिला खेळाडू ठरला आहे. सय्यद मुश्ताक अली ट्रॉफी 24-25च्या पहिल्या सामन्यात मेघालय विरुद्ध हैदराबादसाठी 67 चेंडूमध्ये 151 धावा करून त्याने ही कामगिरी केली. हा सामना राजकोटमध्ये खेळला गेला होता. त्याआधी त्याने दक्षिण आफ्रिकेविरुद्ध तिसऱ्या आणि चौथ्या T20 cricket सलग 2 शतके झळकवली होती. T20 मध्ये 150 पेक्षा जास्त धावा करणारा टिळक हा पहिला भारतीय पुरुष क्रिकेटपटू देखील ठरला आहे. म्हणजे किती पॉईंट्स आहेत बघा यांच्याबद्दल. ठीक आहे, ओके. पुढे नेक्स्ट क्वेश्चन चौथा, साहित्य जागृती जीवन गौरव पुरस्कार 2024 कोणत्या साहित्यिकास मिळाला आहे? तर गीतकार गुलजार यांना मिळाला आहे. साहित्य जागृती जीवन गौरव पुरस्कार 2024 गीतकार गुलजार यांना मिळाला आहे. इतर साहित्याचे पुरस्कार सुद्धा आहेत मित्रांनो, ते सुद्धा आपल्याला माहिती असणं आवश्यक आहे. साहित्य जागृती जीवन गौरव पुरस्कार गीतकार गुलजार, साहित्य जागृती उदयोन्मुख लेखक सिनी वली, साहित्य जागृती भारतीय भाषा सन्मान प्रदीप दास, साहित्य जागृती उदयोन्मुख लेखक उमरेश त्रिवेदी, साहित्य जागृती लोकप्रिय लेखक यतींद्र मिश्रा, साहित्य जागृती सर्वोत्कृष्ट रचना शिवमूर्ती, साहित्य जागृती उत्कृष्ट कार्य उषा प्रियमवदा आणि जागृती भाषा प्रतिभा पुरस्कार भरत खेनी यांना मिळालेला आहे. ठीक आहे, ओके. पुढील नेक्स्ट क्वेश्चन पाचवा, आर्मेनिया येथे झालेल्या जागतिक लष्करी स्पर्धेत भारताने किती पदके जिंकली आहेत? तर टोटल 7 पदके जिंकली आहेत. तर काय काय बघूया. आर्मेनिया येथे झालेल्या जागतिक लष्करी स्पर्धेत भारताने 7 पदके, 3 सुवर्ण, 1 रौप्य आणि 3 कांस्य जिंकली आहेत. सुवर्ण पदक रितिका हुड्डा 76 किलो वजनी गटात, ज्योती सिहाग 55 किलो, जयदीप 74 किलो. रौप्य पदक सुभेदार शरवण 70 किलो फ्री स्टाईल मध्ये, कांस्य पदक शुभम 57 किलो, चंद्रमोहन 79 किलो आणि प्रियंका 68 किलो. आणि खासियत काय की भारताच्या महिला संघाने यावर्षी प्रथमतः स्पर्धेमध्ये पदार्पण केलं होतं, हे सुद्धा माहिती असणं आपल्याला आवश्यक आहे. ठीक आहे, पुढे जाऊया आपण नेक्स्ट क्वेश्चन सहावा. ठीक आहे, सहावा प्रश्न आपल्याला महत्वाचा आहे. तर 40व्या अखिल भारतीय राज्यपाल गोल्ड कप आंतरराष्ट्रीय फुटबॉल स्पर्धा 24 कुठे आयोजित करण्यात आले आहेत? लक्षात ठेवा, 40 अखिल भारतीय राज्यपाल गोल्ड कप, लक्षात ठेवा हा खूप पॉईंट महत्वाचा आहे. तर तो सिक्कीम मध्ये आयोजित केला आहे. सिक्कीम मध्ये लक्षात ठेवा गंगटोक येथे आयोजित केला आहे. पुढे पाहूया त्याबद्दल. North East India United Football Club आहे ना, पालजोर स्टेडियम गंगटोक म्हणजे कुठे आहे? सिक्कीम मध्ये आयोजित 40व्या अखिल भारतीय राज्यपाल गोल्ड कप आंतरराष्ट्रीय फुटबॉल स्पर्धा 2024 चे चॅम्पियन बनला आहे. ठीक आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे, पॉईंट महत्वाचा, 40व्या आयोजित केला आहे, लक्षात ठेवा.
ही फुटबॉल स्पर्धेत एकूण 16 संघांनी सहभाग घेतला होता. या स्पर्धेत नेपाळ, भूतान, दुबई, मलेशिया येथील 4 आंतरराष्ट्रीय क्लब सहभाग होते आणि देशाची ही फुटबॉल स्पर्धा सिक्कीम फुटबॉल असोसिएशन आयोजित केली होती. लक्षात ठेवायची गोष्ट आहे. 40 अखिल भारतीय गोल्ड कप आंतरराष्ट्रीय, लक्षात ठेवा. ठीक आहे. चॅम्पियन कोण बनला आपण ते प्रॉपर बघूया आपण, लक्षात ठेवा. आपण नेक्स्ट इलेक्शन घेऊया. पण स्पर्धा 40 वेळा आहेत हे आपल्याला माहिती असणं आवश्यक आहे. पुढे नेक्स्ट क्वेश्चन, अलीकडेच PAAT app कोणी लॉन्च केला आहे? तर लक्षात ठेवा IAEA नी लॉन्च केला आहे. PAAT हा ॲप लॉन्च केला आहे. याच्यात काय आहे आपण थोडं डिटेल पाहूया. IAEA ही आंतरराष्ट्रीय संघटना आहे. PAAT म्हणजे पर्सनल अलाराम असेसमेंट टूल आहे, लक्षात ठेवा. आणि कोणी केला? IEA ने, इंटरनॅशनल ॲटॉमिक एनर्जी एजन्सी म्हणतो आपण त्याला. स्थापना झाली 1957, हेडक्वार्टर व्हिएन्ना, ऑस्ट्रिया, लक्षात ठेवायची गोष्ट आहे. ठीक आहे. आंतरराष्ट्रीय संघटना ॲटॉमिक एनर्जीसाठी काम करते, लक्षात ठेवा. हिने PAAT alarm म्हणजे personal alarm assessment tool app launch केला आहे. ठीक आहे. पुढे नेक्स्ट क्वेश्चन आठवा, अरुणाचल रंग महोत्सव 2024 कोणत्या ठिकाणी सुरुवात करणार आहे? अरुणाचल रंग महोत्सव, अरुणाचल म्हटलं तर अरुणाचल प्रदेशमध्ये हा या ठिकाणी सुरू होणारे रंग महोत्सव, त्याबद्दल काही या डिटेल पाहूया आपण. अरुणाचल रंग महोत्सव 2024 29 नोव्हेंबर ते 5 डिसेंबर या कालावधीत होणारा आंतरराष्ट्रीय नाट्य महोत्सव आहे. मित्रांनो लक्षात ठेवा, पंकज त्रिपाठी यांची ईशान्य भारतातील सर्वात मोठा नाट्य महोत्सव अरुणाचल रंग महोत्सव 2024 साठी महोत्सव दूत म्हणून त्यांची नियुक्ती करण्यात आली. कोण? पंकज त्रिपाठी, लक्षात ठेवा, यांची दूत म्हणून निवड केली गेली. हा सण अरुणाचल प्रदेशचा समृद्ध सांस्कृतिक वारसा साजरा करतो आणि भारत आणि परदेशातील सर्जनशीलता प्रतिभा प्रदर्शित करतो. म्हणजे भारत आणि इतर देशातील लोक येतात आणि त्यासाठी खूप महत्वाचा सण हा साजरा केला जातो. मित्रांनो आपल्या नववा प्रश्न बघायचा आहे, महत्वाचा प्रश्न लक्षात ठेवा. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत सर्वाधिक मतांनी निवडून येणारे उमेदवार कोण आहे? तर उत्तर आहे काशीराम पावरा. लक्षात ठेवा, काशीराम पावरा हे उमेदवार आहेत, लक्षात ठेवा, निवडून येणारे सर्वाधिक मतांनी. तर आपण डिटेल पाहूया. काशीराम पावरा हे 1,59,044 मतांनी निवडून आले. शिवेंद्र राजे भोसले 1,42,124 मतांनी निवडून आले. धनंजय मुंडे 1,40,224 मतांनी निवडून आले. दिलीप बोरसे 1,29,297 मतांनी निवडून आले. आशुतोष काळे 1,24,824 मतांनी निवडून आले. तर सर्वात कमी मतांनी निवडून येणारे कोण आहे मित्रांनो? मुफ्ती मोहम्मद 162 मतांनी निवडून आले, लक्षात ठेवा. नाना पटोले 207 मतांनी निवडून आले, लक्षात ठेवा. मंदा म्हात्रे 377 मतांनी निवडून आले. संजय गायकवाड 841 मतांनी निवडून आले आणि शिरीष कुमार नाईक 1121 मतांनी निवडून आले. कारण की हा प्रश्न वर्षभर चालतो, कोण सर्वात जास्त मतांनी निवडून आला आणि कोण कमी मतांनी निवडून आला.
हे दोन्ही पॉईंट आपल्याला घेणं गरजेचं असं लक्षात ठेवा. 288 मतदारसंघ होते लक्षात ठेवा आपल्या इथे महाराष्ट्रात, बरोबर आहे का? लोकसभेचे किती आहेत? 48 मतदारसंघ आहेत लक्षात ठेवा. आणि 78 विधान परिषदेमध्ये सदस्य आहेत आणि 19 सदस्य जर पाहिला गेलं आपल्या इथे राज्यसभेत आहेत. हे सर्व प्रश्न आपल्याला माहिती असणं आवश्यक आहे. 10वा प्रश्न, ठीक आहे, ज्ञानकुंभ 2024 कोणत्या विद्यापीठात आयोजित करण्यात आला होता? तर उत्तर आहे पुदुचेरी विद्यापीठामध्ये तो विद्यापीठात आयोजित करण्यात आला होता. काय आहे खासियत पाहूया आपण. ज्ञानकुंभ 2024 तारीख 21 नोव्हेंबर ते 23 नोव्हेंबर 2024, स्थळ पॉंडिचेरी म्हणजे पुदुचेरी विद्यापीठ. आयोजक शिक्षा संस्कृती उत्थान न्यास, फोकस परिवर्तनशील शैक्षणिक तत्वज्ञान, टिकाऊपणा आणि मानवी एकता हा त्यांचा टार्गेट होता. त्यासाठी ज्ञानकुंभ 2024 पुदुचेरी विद्यापीठामध्ये तो सुरू केला होता. ठीक आहे, त्याचं नाव काय होतं? ज्ञानकुंभ. पुढे 11वा प्रश्न, महाराष्ट्र राज्याच्या विधानसभा सोबत कोणत्या राज्याच्या निवडणुका झाल्या आहेत? तर उत्तर आहे झारखंडच्या राज्याच्या निवडणुका झालेल्या आहेत. मग काय खासियत आहे त्याबद्दल पाहूया आपण. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत भारतीय जनता पक्ष बीजेपीला 132 जागा, शिवसेना शिंदे गटाला 57 जागा, राष्ट्रवादी अजित पवारांच्या गटाला 41 जागा, शिवसेना ठाकरे गटाला 20 जागा, भारतीय राष्ट्रीय काँग्रेसला 16 जागा, राष्ट्रवादी शरद पवार गटाला 10 जागा, इतर 10, अपक्ष 2, एकूण 288. बहुमत किती लागतं? 144 अधिक 1 म्हणजे 145 बहुमत लागतं. झारखंड विधानसभा निवडणूक 2024, झारखंड मुक्ती मोर्चा 34, भारतीय जनता पक्ष 21, काँग्रेस 16, इतर 10, एकूण जागा 81. त्या जागा लागतात, बहुमत लागतं 42, लक्षात ठेवा. ठीक आहे, 42 बहुमत लागतं. ठीक आहे, ओके. पुढे नेक्स्ट क्वेश्चन 12वा, कोणत्या देशाने 5वे बिली जीन किंग कप विजेतेपद पटकवले? तर उत्तर आहे इटलीने पटकवले. ठीक आहे, इटलीने पटकवलं. तर हे कुठे होतं पाहूया आपण. 20 नोव्हेंबर 24 रोजी मालगा स्पेन येथे है ना स्लोवाकियावर 2-0 असा विजय मिळवून इटलीने त्यांच्या 5व्या बिली जीन किंग कप विजेतेपद दावा केला. जॅस्मिन पोलियनने 6-2 6-1 वर्चस्व राखून विजयावर शिक्कामोर्तब केले. त्यानंतर लुसिया बेझेंटीने इटलीला आघाडीवर नेले आणि 2013 नंतर स्पर्धेतील इटलीचा हा पहिला विजय लक्षात ठेवा. ठीक आहे, पॉईंट खूप महत्वाचा आहे, इटलीने विजेतेपद पटकवलेलं आहे. ठीक आहे, कुठं झालं हे? स्पेनमध्ये. आणि स्लोव्हाकिया हा एक देश आहे, या देशावरती त्यांनी देशाचा पराभव केला, इटली जिंकलेलं आहे. ठीक आहे, पुढे नेक्स्ट क्वेश्चन 13वा, नोव्हेंबर 24 मध्ये उस्ताद बिस्मिल्ला खान युथ अवॉर्ड कोणत्या संस्थेतर्फे प्रदान केला जाईल? तर उत्तर आहे संगीत नाटक अकादमी थ्रू तो दिला जातो. उस्ताद बिस्मिल्ला खान युथ अवॉर्ड संगीत नाटक अकादमी थ्रू दिला जातो. लक्षात असं आपल्याला माहिती असणं आवश्यक आहे.
14वा प्रश्न, नुकतीच 31वी आशियाई पॅसिफिक इकॉनॉमिक कोऑपरेशन म्हणजे APEC आर्थिक नेत्यांची बैठक कुठे झाली? तर पेरू लिमा येथे झालेली आहे. ठीक आहे, पुढे नेक्स्ट क्वेश्चन 15वा, लखनौमधील कोरेल जंगलात देशातील पहिले नाईट सफारी डिसेंबर टिंबटिंब पर्यंत सुरू होणार आहे, तर 2026 पर्यंत सुरू होणार आहे. ठीक आहे, पुढे नेक्स्ट क्वेश्चन, टिंबटिंबचे विद्यमान अंतरिम पंतप्रधान 21 नोव्हेंबर 24 पासून अब्दुल्ले माईगा आहे, तर उत्तर आहे माली देशाचे आहेत. पुढे नेक्स्ट क्वेश्चन, ठीक आहे, अलीकडे कोऑपरेटर्सद्वारे 100 अभियांत्रिकी महाविद्यालय कोणत्या राज्यात दत्तक घेतले जातील? तर उत्तर आहे कर्नाटकामध्ये दत्तक घेतले जाणार आहे. 18वा प्रश्न, क्लायमेट चेंज परफॉर्मन्स इंडेक्स 2025 मध्ये भारत कितव्या क्रमांकावर? 63 देशांमध्ये भारत मित्रांनो 10व्या क्रमांकावर आहे. आणि कालचा प्रश्न हा होता, संयुक्त राष्ट्र महासभेने 2025 कोणते वर्ष घोषित केले आहे? तर आंतरराष्ट्रीय सहकार वर्ष घोषित केले आहे. आणि आजचा प्रश्न, भारतीय हवामान विभागाने स्थानिक हवामान अंदाज प्रणाली कोणत्या ठिकाणी सुरू केली? सध्या मित्रांनो सन्निधानम, पंबा, निलकल, वरील सर्व. तर उत्तर सांगायचं आपल्याला, याचं उत्तर काय असणार आहे. आणि मित्रांनो आपण सर्वचे सर्व प्रश्न महत्त्वाचे आपण घेतले, जो प्रत्येक प्रश्न आपल्याला महत्त्वाचा आणि ताकदीचा, आणि प्रत्येक प्रश्न आपण जर नीट अभ्यास केला तर आपल्याला नक्की याचा उपयोग होणार आहे. ठीक आहे, आज आपण इथेच थांबू, उद्या याच टाइमला याच भेटू मित्रांनो. धन्यवाद, thank you मित्रांनो.